लोकसभा निवडणुकीच्या निकालाला अवघे काही तास उरलेत आणि वडिलांनी सांगितलंय खुर्चीवर नाही जनतेवर प्रेम करा अशी असं वक्तव्य हे वर्षा गायकवाडांनी केलेलं आहे. मी नेहमीच जनतेसोबतच असेन असं देखील विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
चार महिन्यापासून ही लढाई किंवा ही परीक्षा झाली आणि त्याच्यानंतर सगळ्यांनी बोटाला शाई लावली आणि त्याचा निकाल उद्या येणार आहे. काय भावना आहे?
नाही, भावना खूप चांगल्या आहेत, कारण लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये निवडणूक ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि यावेळची निवडणूक ही ज्या मुद्द्यांवर लढली गेली ते मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत. म्हणजे देशाची लोकशाही आणि भारतीय देशाच्या संविधान रक्षणासाठी ही लढाई लढली गेली. मूलभूत मुद्द्याबद्दल आम्ही लढलो, जसं महागाई, बेरोजगारी हे मुद्दे त्या ठिकाणी होते ज्याच्यावरती आम्ही इलेक्शन लढलं आणि या मुद्द्यांवरती इलेक्शन लढताना जनतेचा जो प्रतिसाद होता तो खूप होता आणि महाराष्ट्रातली जनता ही खूप सुज्ञ आहे, पॉलिटिकली पण आणि सामाजिकदृष्ट्या पण. त्यामुळे त्यांनी ज्या तऱ्हेने याच्यामध्ये प्रोत्साहित आम्हाला केलं, म्हणजे काही ठिकाणी मी स्वतः बघितलं की टेबल लोकांनी लागले, लोकांनी वोटिंगसाठी लोकांना प्रोत्साहित करण्याचं काम केलं. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की हे इलेक्शन जे आहे ते महाविकास आघाडी लढेल आणि जो लोकांचा निर्णय असेल तो आम्हाला सर्व मान्य असेल.
खरं तर परवाच जे ते एक्झिट पोल आले, काही ठिकाणी काही पोलमध्ये तुम्ही आघाडीवर असं म्हटलं गेलं तर आमच्या पुढारीच्या पोलवर तुम्ही पिछाडीवर असंही म्हटलं गेलं. कसं पाहतात या संपूर्ण एक्झिट पोलकडे? आणि त्याच्यानंतर जर पाहिलं तर इंडिया आघाडीला जे आहेत ते दोनशेच्या आत जागा येतात, तर पुन्हा एकदा भाजपला जास्त जागा येतील असे एकंदरीत संपूर्णच एक्झिट पोलमध्ये दिसते. कसं पाहतात यास?
नाही, मी ह्या पोलकडे लक्षात देत नाही, कारण मला असं वाटतं की हे कोण करतं आणि समजा जर करतंय तर चार लोकांचे चार ओपिनियन डिफरंट येत आहेत, त्याच्यामध्ये तीन लोकांचे एक येतात, एक लोकांचं एक ओपिनियन येतो. आज काल पण मी एकाचा ओपिनियन ऐकलं, त्यामुळे मी विश्वास नाही करत, मी जनतेच्या कौलचा विश्वास करते. कारण शेवटी जनतेने पेटीमध्ये मत काय, तोंडाने आदमी काय बोलतो त्यापेक्षा पेटीत काय टाकले, त्या बटनांनी काय दाबले ते महत्वाचे आहे. आणि मला असं वाटतं की आपण वाट बघितली पाहिजे, थोडं तरी लोकशाहीमध्ये आपण लोकांच्या मताचा सन्मान केला पाहिजे. लोकांनी टेबल मांडले आणि लोकांनी मतदान केलं. सहा वाजल्याच्या नंतर तीनशे लोक लाईनमध्ये उभी राहता होतात का कधी आयुष्यामध्ये? मी इतकं वेळ लक्षात कधीच होत नाही. आणि यावेळेला लोक स्लो मतदान होत होतं म्हणून लोक लाईनमध्ये उभी राहिली. नऊला शेवटचं मतदान शेवटचं संपलं, पण लोक मतदान करून गेली. याचा अर्थ काय आहे की यावेळी जनतेने हातात इलेक्शन घेतलेलं.
जसं तुम्ही म्हणतात की जनतेने इलेक्शन हातात घेतले, तसंच आशिष शेलार तुमच्यावर टीका करतात की जनता यंदा दाखवून देणार आहे की नेमकं कोणाच्या बाजूने मतदान झालेलं आणि कोणाच्या बाजूने निकाल झाला, तुमच्यावर टीका करतात.
नाही, बिलकुल हात करण्याला आरसे कशाला? आता उद्या इलेक्शनचा result लागेल तेव्हा कळेल ना की बांद्रा वेस्टमध्ये काय झालेलं आहे. तिथूनच तिथूनच सुरुवात करू ना आपण. त्यामुळे आशिष शेलार काय म्हणतात या मताला मी किंमत देत नाही. मला माहिती आहे की जनता काय विचार करते. आशिष शेलारांना आत्मचिंतन करण्याची वेळ उद्या येईल अशी मला वाट परिस्थिती वाटते. उद्या त्यांना कळेल की भाजपाची परिस्थिती काय, तीन महिन्यामध्ये त्यांचा result काय लागणार आहे.
खरं तर उद्या निकाल येईल, तो निकाल तुमच्या बाजूने येईल किंवा मग तुमच्या मनासारखा नाही, पण पडलेली ही संपूर्ण मतदानाची आकडेवारी असेल ती किंवा मग हा विजय किंवा मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कोणाला समर्पित करत आहात हे संपूर्ण?
नाही, मी माझा पूर्ण जे मी जीवनामध्ये जितकं कम आज आजपर्यंत कमवलं मी जनतेला समर्पित केले, यापुढे पण मी जनतेला समर्पित करणार. कारण मी सुरुवातीला सांगितलं की लोकांशी प्रेम करा, लोकांच्या संपर्कात राहा, खुर्चीवर प्रेम करू नका, हे माझ्या वडिलांनी मला शिकवले. आणि मी जय पण बघितलेले आणि मी हार पण बघितलेली, ती हार पण सन्मानाने स्वीकारता आली पाहिजे, माझ्या वडिलांकडून मी शिकलेली आहे दोन हजार चौदामध्ये. पण मला असं वाटतं की सगळेच विश्वगुरु नाही आहे, त्यामुळे मला वाटतं की तुमचे पण कॅल्क्युलेशन आहे, मॅथमॅटिक्समध्ये कॅल्क्युलेशन बदलत जातात. उद्या बघा तुम्ही काय होईल, उद्या आमचं सरकार येईल तेव्हा तुम्ही मला विचाराल प्रश्न.
खरं तर नेमका उद्या कोणाचा गुलाल उधळणार आणि उत्तर मध्य मुंबईतून कोण बाजी मारणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकास कवळेसह मी अजय माने, pudhari news, Mumbai.